रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी तालुक्यातील दोडी खुर्द येथे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भेट देत तेथील काशाई देवी मंदिरात स्वच्छता अभियान राबवले आणि त्यानंतर तेथील शरद इलग यांच्या बंगल्याच्या कामाचे भूमिपूजन मंत्री महोदयांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित संकल्पनेबाबत माहिती दिली. रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी तालुक्यातील दोडी खुर्द येथे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते दोडी खुर्द येथील काशाई देवी मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तर मंदिर परिसर मंत्री महोदयांनी स्वच्छ केले. तसेच येथील शरदराव इलग यांच्या बंगल्याच्या इमारतीचे भूमिपूजन मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झाले. त्यावेळेस त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित या संकल्पनेच्या बाबतीत उद्देश विशद केले. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कटिबद्ध आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना साथ द्यावी असे आवाहन केले. या प्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, भटक्या मुक्ती प्रदेश उपाध्यक्ष मुकुंद काकड, तालुकाध्यक्ष पश्चिम बहिरू दळवी, राम परदेसी, विजय शेळके, प्रशांत सानप, सजन सांगळे, मीरा सानप, संकेत काकड, संकेत सानप, रामदास भोर, कुलकर्णी नाना, शिवाजी आव्हाड, शांताराम आव्हाड, सोमनाथ फड, रामदास केदार, किसन शिंदे, कार्यकारी अभियंता उदय पालवे, अधीक्षक अभियंता शर्मा मॅडम, उप अभियंता प्रवीण भोसले आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक देवीदास लाड यांनी चोख असा बंदोबस्त ठेवला. एस एन न्यूज साठी यश धनगर.
आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण भारतामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि प्रत्येक नागरिकांना अशा सूचना दिल्या आहेत की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असाल त्या त्या ठिकाणी असणारं एखादं तिथलं असणारं प्रमुख असे मंदिर आणि मंदिराचा परिसर याची साफसफाई करून त्या आजूबाजूचा परिसर सुशोभित करण्यासाठी जे जे आवश्यक आहे तिकडच्या ग्रामस्थांबरोबर आपण एखादा कार्यक्रम घ्यावा. आज मी शिर्डीला दर्शनासाठी आलो होतो आणि रस्त्यामध्ये सिन्नरमध्ये असणारं हे जे दोडी खुर्द हे गाव जे आहे त्या गावामध्ये माझे सुरक्षा रक्षक जे आहेत तिलक म्हणून त्यांचं आज घराचं भूमिपूजन असाही कार्यक्रम होता. तर त्याच गावामधील असणाऱ्या या मंदिरामध्ये देवीचं मंदिर आहे, या मंदिरामध्ये हा इथला परिसर हा तिथले असणारे सर्व ग्रामस्थ आणि तिथले असणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि इथला असणारे निवडणूक प्रमुख असतील यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या कार्यक्रमाला इथे सुरुवात केली आहे. खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदीजी देशातील प्रत्येकाला देश आणि देशामध्ये असणाऱ्या आवश्यक व्यवस्था या जनजागृतीच्या माध्यमातून कशा उभ्या राहतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. धन्यवाद.